नमस्कार मंडळी, सिद्धूने वाजवली चक्क आता आजीच्या कानाखाली. खूप भयानक असा ट्विस्ट येणार आहे, तर सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता सिद्धू आणि भावना हे दोघेजण देखील तुम्ही पाहिलंच असेल की आता वेंकीला सोडवण्याच्या पाठीमागे लागलेले असतात आणि त्यामध्ये त्यांना यश देखील भेटणार असतं. पण तेवढ्यात हा आदिराज आणि संपत अशी काय चाल चालतात ह्या म्हातारीच्या नादाने की आता सिद्धू आणि भावनाला परत अपयशाला समोर जावं लागतं. कारण की तुम्हाला माहीतच आहे की ही म्हातारी जेवढी दिसते तेवढी अजिबात देखील शांत आणि शातीर नाही आहे. कारण की ही म्हातारी एवढी शातीर आहे, ही चक्क त्या घरामध्ये म्हातारी असून कसं वागत असते तुम्हाला चांगलंच माहीत आहे. त्याच्यामुळे प्रेक्षक वर्गांना तर हिचा खूप राग येतो, कारण की सिद्धूची आजी एवढी कट कारस्थानं करते की एवढी आजी आत्तापर्यंत कोणती देखील केली नसतील, पण तिला पाहून लोकांना खूपच जास्त राग येतो. पण ही आजी आता पुढे असं काय करते, त्याच्यामुळे सिद्धूला आता हिचा एवढा राग येतो की सिद्धू चक्क हिच्यावरती हात उचलतो. पण त्याच्या अगोदर मित्रांनो, विश्व आणि जानू दोघेजण मिळून देखील या जयंतची कशी वाट लावतात हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. कारण की जयंतला वाटत असतं की त्याला कोणी देखील काही करू शकत नाही, पण हाच त्याचा सगळ्यात मोठा गैरसमज असतो. कारण की त्याची देखील आता चांगल्याच प्रकारे वरात हा आता आपला विश्व आणि जानू दोघेजण मिळून काढतात. पण बिचाऱ्या सईसाठी वाईट वाटत असतं, कारण की सईला ते लग्न करायचं असतं विश्वासोबत, पण आता विश्वापुढे लग्नाला जाऊन तयार होईल का नाही हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पण त्याच्या अगोदर मित्रांनो, ही आजी का आपल्या भावनावरती हात उचलण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की तुझ्यामुळे माझा मुलगा बिघडला, म्हणजे सिद्धू आमचा आमचा सिद्धू आता आमच्यात राहिला नाही. तर हे असं सगळं काय कळाल्याच्या नंतर सिद्धूला देखील राग येतो आणि सिद्धू चक्क आजीचा हात पकडतो, कारण की ती भावना मॅडमला मारत असते मित्रांनो. आणि एवढी भयानक गोष्ट घडते की सिद्धू आता आजीवरती हात उचलतो. पण सिद्धूचं हे चुकतंय की त्याने आजीवरती हात उचलला, पण ह्या आजीला खरंच त्या घरामध्ये राहण्याचा काही देखील अधिकार नाही. कारण की ह्या आजीला पाहिल्याच्या नंतर सगळ्यांनाच खूप राग येत असतो. सगळेजण म्हणतात की ह्या सिद्धूच्या म्हातारीला लवकरात लवकर काढून टाका, कारण की तिचा जो राग आणि ती जो काही तिरस्कार करते, हे पाहून लोकांना तिचा जास्तच राग येतो.
आपला सिद्धू हा भावनाला कधी देखील शिक्षा होऊन देणार नाही हे तुम्हाला माहीतच आहे. पण ही आजी देखील किती खराब आहे हे देखील तुम्हाला चांगलंच कळलं पाहिजे.
त्याच्यामुळे सिद्धूने केलं ते योग्य का अयोग्य हे कमेंटमध्ये तुम्ही सांगा. तर पुढच्या अशाच लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला पुढचे अपडेट पाहता येतील.
त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं हे आजीसोबत नेमकं काय घडलं पाहिजे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आजीने जे काय आपल्या भावनासोबत केलंय ती.
धन्यवाद.